सांगितलं, एक साधारण प्रायश्चित्त असतं आणि एक असाधारण प्रायश्चित्त असतं. असाधारण प्रायश्चित्त म्हणजे आपल्याकडून घडलेला दोष आपल्याला माहिती आहे, पाप आपल्याला माहिती आहे आणि मग त्या पापाच्या नाशाकरता आपल्याला नेमकं काय प्रायश्चित्त करावं लागतं, त्याचा जो शास्त्राने विचार सांगितला ते प्रायश्चित्त केलं की ते ठराविक पाप जातं. आपण ब्रह्महत्येचं पाप केलं, काय प्रायश्चित्त घ्या. आपण मद्यपानाचं पाप केलं, काय प्रायश्चित्त घ्या. वेगळा वेगळा विचार शास्त्राने त्याच्याकरता सांगितलेला आहे बरं का. प्रायश्चित्त घेऊन आपल्या ठिकाणी निर्माण झालेला दोष जर आपण शांत करून घेतला नाही, आपल्याला नरकाला जावं लागतं. अनंत यातना त्या ठिकाणी दुःखाची भोगावी लागते, ती भोगावी लागू नये याच्याकरता आपल्याकडून जे चुकीचं वर्तन घडलं त्याचं परिमार्जन होण्याची गरज आहे, असा विचार शास्त्राने सांगितला. माणसाने मद्यपान केलं, काय करतात तो त्याला, त्यानं जर प्रायश्चित्त घेतलं नाही, नरकात गेल्याच्या नंतर त्याला काय करतात, शास्त्रात असं वर्णन आहे, भागवतातच आपल्याला पाहायला सापडतं की नरकात गेलेल्या त्या माणसाला त्याने इथं मद्यपान केलेले असल्याच्या पापाच्या त्याची शिक्षा देण्याकरता लोखंडाचा रस करतात आणि त्याला प्यायला देतात. लोखंडाचा रस करायचा आणि प्यायचा सोपी गोष्ट आहे का? माणूस जिवंत राहतो का असं विचारतात, पण तिथं जो यातना देह जो असतो ना त्याला काही होत नाही. आपला हा देह जो मर्त्य देह आहे हा मरतो. लोखंडाचा रस आपल्या अंगावर नुसता थोडासा पडला, जिभेवर थोडासा पडला तरी आपल्याला मरण येतं, पण नरकामध्ये यातना भोगण्याकरताच तो देह दिलेला असतो. त्या देहाचं नावच यातना देह आहे आणि यातना देहाला गेलेल्या जीवाला तिथं मरण येत नाही, सगळी यातना भोगत राहावं लागतं. आता एवढा जर दोष आपल्याला तिथं हा मद्यपानाचा दोष एवढा मोठा असेल आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्याला एवढी यातना भोगावी लागते.